स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून व सर्वानुमते सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी स्वराज्याचे पहिले युवराज संभाजी महाराज यांना रयतेने छत्रपती बनवले, तोच हा आजचा दिवस होय. सोहळा सोलापूर जिल्ह्यात शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समिती दर सालाप्रमाणे आयोजित करते. यावर्षी समितीचे आठवे वर्ष आहे. या निमित्ताने समितीतर्फे शिवपुत्र संभाजी महाराज यांचा पुतळा परिसराच्या सजावट केली होती. सकाळी नऊ वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून ध्वजपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर संभाजी महाराजांच्या तेरा फुटी पुतळ्यास खास दाक्षिणात्य पद्धतीचा नऊ फुटी हार घालून समितीतर्फे मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. प्रमुख अतिथी यावेळी असे गुरुवर्य ह भ प सुधाकर महाराज इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष अ भ वारकरी समंडळ, जे आपल्या कीर्तनातून लोकजागृती लोकप्रबोधन करतात, यांना यावर्षी राज्याभिषेक करण्याचा मान देऊन समितीने भक्ती व शक्ती याचे संगम करून आपल्या वेगळी कला जपली. तसेच राज्याभिषेक करणाऱ्या मान्यवरांच्या समितीतर्फे शिवश्री सन्मान पुरस्कार, शाल श्रीफळ फेटा बांधून यथोचित सत्कार करण्यात आला.
महाराजांच्या तीनशे त्रेचाळीसाव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या दिनानिमित्ताने मराठा सेवा संघाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा या परिसरातील पंच तीर्थ क्षेत्राच्या तीर्थातील नद्यांच्या जलाने जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक या ठिकाणी करण्यात आला. आजच्या या कार्यक्रमासाठी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त व इतर अधिकारी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय देशमुख साहेब, शहर अध्यक्ष सन्माननीय सूर्यकांतजी पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी सतत प्रयत्नशील असते असणारे सन्माननीय जगदाळे साहेब, प्रकाशजी ननवरे साहेब, त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी मंडळी. राज्याभिषेकाच्या निमित्तानं बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण ही शिवज्योत तेवत ठेवलीत यामध्येच आपला सेवाभाव यातून दिसून येतो. खऱ्या अर्थानं हा राज्याभिषेक दिन गावागावामध्ये, घराघरामध्ये, मनामनामध्ये शब्दाच्या माध्यमातून जागृत करण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. कारण छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन योगदानामुळे आपल्याला आज ताठ मानेनं समाजामध्ये वावरता येऊ लागलं आणि त्यामुळे त्यांचे उपकार हे आपण कितीही पिढ्या आपल्या अर्पण केल्या तरी त्यातून मुक्त होऊ शकत नाही. आणि म्हणून गुलामगिरीतून आपल्या सगळ्यांना बाहेर काढण्याचं कार्य कोणी केलं असेल तर या छत्रपतींनी केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी आपलं जीवन हे स्वराज्यासाठी, आपल्या तुम्हा आम्हासाठी अर्पण केलेलं आहे. अशा छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे. मला बोलवून आपण बहुमान दिला आणि मराठा सेवा संघाच्या माध्यमातून इथं सन्मानित केलं त्याबद्दल त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, संयोजकांच्या विषयी आभार व्यक्त करतो आणि असाच छत्रपतींच्या विषयीचा भाव जागा राहावा ही सदिच्छा व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.